T V ten महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहूया मग आजच्या घडामोडी. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय बैलगाडी शर्यतीचे आयोजन दोन हजार पंचवीस देवाभाऊ केसरींचे आयोजन नांगोळे येथे तालुका कवठेमहांकाळ आज संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे सत्कार मूर्ती नामदार जयकुमार भाऊ गोरे, ग्रामविकास मंत्री, तर याच कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य आमदार गोपीचंद पडळकर हे होते. स्थिती मान्य सुमित दादा कदम, प्रदेशाध्यक्ष अनु जनसुराज्य शक्ती, मान्य गणेश तात्या भेगडे, प्रदेशाध्यक्ष भाजप किसान मोर्चा, मान्य सुरेश भाऊ खाडे, आमदार माजी मंत्री, मान्य सदाभाऊ खोत, आमदार माजी राज्यमंत्री, मान्य सुधीर दादा गाडगीळ, आमदार, मान्य सत्यजित भाऊ देशमुख, आमदार, मान्य पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी आमदार, मान्य संग्रामभाऊ देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सांगली, मान्य सम्राटबाबा महाडिक, जिल्हाध्यक्ष भाजप सांगली ग्रामीण, मान्य प्रकाश मामा ढग, जिल्हाध्यक्ष सांगली शहर, मान्य महेशभाऊ पाटील, भाजप राज्य परिषद सदस्य, मान्य मिलिंदबापू कोरे, भाजप राज्य परिषद सदस्य, मान्य रणजितदादा घाडगे, नगराध्यक्ष कवठेमहांकाळ, मान्य आझमभाई मकानदार, सदस्य महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग, मान्य स्वप्नील भैया पाटील, मंडल अध्यक्ष तासगाव ग्रामीण, मान्य उदयराजे भोसले, मंडल अध्यक्ष भाजप कवठेमहांकाळ, मान्य स्वातीताई सूर्यवंशी, मंडल अध्यक्ष तासगाव शहर, मान्य छायाताई कोळेकर, सरपंच नांगोळे. या कार्यक्रमाचे आयोजन राजमाता बैलगाडी शर्यती संघ नांगोळे, संदीप आबा शामराव गिड्डे पाटील यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी बैलगाडी शर्यतीस तीन लाख लोकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी विद्याधर लोंढेसह मुख्य संपादक T V ten Maharashtra Samrat Vikas Londhe.
सुलतान रम्या, गाडीवान आनंददादा बनगर. आणि दुसरा क्रमांक जो आहे तो प्रकाश देवकते यांचं तांबडा हरण्या आणि शरद शेठ कर्जे. अ, प्रकाश देवकते म्हणजे नांगोळेचे सुपुत्र आहे. शरद शेठ कर्जे यांचा गजा, गाडीवान सागर पाटील लिंगणूर. आणि नामदेव तिसरा जो क्रमांक आहे तो अंकलीचे नामदेव जनकर यांचा गुलद्या अ, गुलब्या आणि राजदीप नाना थोरात यांचा कॅडबरी आणि गाडीवान आहे शानूरबाई. अशा प्रकारे हे अ, अंतिम.
उधळून भंडारा पिवळा भारी भरला या मळवट. आवाज भोंग्याचा कानी.